मी स्वतः संस्थापक अध्यक्ष श्री गजानन देवाप्पा पावशे त्यांची मुलगी सुचेता गजानन पावशे. आज मला भाऊ नाही, त्यामुळे मी स्वतः तिकडे व्यापारी म्हणून आहे जय किसान होलसेल भाजी मार्केटमध्ये. हे माझ्याबरोबरचे सगळे चौदा, आम्ही चौदा लोक आहोत, जुनी लोक, ज्यांना इथं गाळे मिळालेले नाही आहेत अजून. आणि तिकडे जे डायरेक्टर्स, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स म्हणून आहेत, ते स्वतःही मेंबर्स नाहीत तिकडे. आता बघितलं तर इलेक्शन्स केलेले नाहीत त्यांनी कुठल्याही प्रकारचे आणि कायद्याने इलेक्शन्स तिकडे झालेले नाही आहेत अजून. त्यामुळे आमची मागणी काय आहे, एक तर इलेक्शन व्हावं कायद्यान, ए पी एम सीच्या कायद्याने. दुसरी गोष्ट, आम्हाला कंप्लीट हिशोब पाहिजेत जे आम्ही पैसे भरले त्या गाळ्यांसाठी. तिसरी गोष्ट म्हटल्यावरती त्यांनी मेंबरशिप अजून कुणाला दिलेली नाही आहे, ती पहिला मेंबरशिप सगळ्यांना मिळावी. आणि ज्यांना गाळे मिळाले नाहीत त्यांच्याकडे दुर्लक्ष खूप होत आहे, त्यांच्या धंद्यांना मार पडत आहे आणि रयतांचं मेन इकडे नुकसान होत आहे. रयतांना मेन तिकडे फायदा मिळत नाही आहे. ह्या दोन्ही भांडणामध्ये, ए पी एम सी आणि प्रायव्हेट मार्केटच्या या भांडणामध्ये रयतांचं खूप नुकसान व्हायलं आहे. त्यांचं कुठल्याही प्रकारचं हित वाटेना तिकडे. उद्या रयतांवर काही अन्याय झाला तर हे सरकारलाही त्रास होणार आहे, आम्हाला सुद्धा त्याचा त्रास होणार आहे. आणि हे सगळे जुने पन्नास पन्नास वर्षापूर्वीचे हे सगळे व्यापारी आहेत, माझ्या वडिलांच्या बरोबरचे, खूप जुने. त्यामुळे त्यांनाही काळजी आहे की उद्या रयतांचं भविष्य काय आहे. दर खूप पडलेले आहेत, मंदी तर जबरदस्त झालेली आहे, बाकीचे मार्केट्स वाढले. त्यांच्या म्हणून आहेत जे डायरेक्टर म्हणून वावरालेत, किती मतं पडलेत आम्हाला माहीत नाही अजून, खरं डायरेक्टर म्हणून तिकडे आहेत. ते काय म्हणतात की आम्हाला चौदा लोकांना त्यांनी सेपरेट करणार, अपमान करायलेत की आम्ही विरोध झालोय त्यांच्या, त्यामुळे आम्हाला उद्या सभासद म्हणून त्यांनी घेणार नाहीत. हे कुठल्या अधिकारांनी, कुठल्या कायद्याने ह्यांनी बोलालेत मला माहीत नाही. ह्याची चौकशी ही ॲडमिनिस्ट्रेशननी करावी. इथं जबरदस्ती दादागिरी सुरू आहे. माझ्या दुकानला उपाध्यक्ष म्हणून वावरत आहेत, त्यांनी किती मतांनी निवडून आलेत हे माहीत नाही आम्हाला. मोहन मन्नोळकर म्हणून त्यांनी दुकानला येतात, तिथं दुकानला येतात, चार बाउन्सरना घेऊन येतात, चाळीस लोकांना घेऊन येऊन जबरदस्ती माझी बॅग बाहेर काढले.
इलेक्शनच झालेलं नाही म्हणून सांगा.
मी स्वतः अध्यक्षाची मुलगी राहून माझ्या अध्यक्षांची बाहेर काढले, मला बॅग बाहेर काढायचं जबरदस्ती केले आणि कुलूप लावायला सील करायला आले दुकान. आम्ही पैसे भरून स्वतःच्या मालकीनी दुकाने घेतलेली आहेत, कोणी आम्हाला दिलेली नाही आहेत आणि आम्हीच तिकडे पाया घातलेली लोक आहोत. आणि तिकडे म्हटल्यावर जे भाडोत्री म्हणून वावरत आहेत, पूर्वी जे किल्ला भाजी मार्केटमध्ये भाडोत्री होते, आज त्यांची दादागिरी खूप जास्त वाढलेली आहे. त्यांनी तर स्वतः कुठल्याच कुठल्याच अधिकाराने मेंबर्स नाही आहेत तिकडे. तीस लोकांची कमिटी म्हणून त्यांनी तयार केलेत, त्यांचीही दादागिरी सुरू आहे. तेही आम्ही कंप्लेंट जिल्हाधिकारी समोर आणि यांच्यासमोर दिलेली आहे, पोलीस कमिशनर समोर.
एक एक गाळाला बघा कमीत कमी आम्ही अठरा लाख पंच्याहत्तर हजार दिलेले आहे आणि त्याच्यामध्ये हिशोबामध्ये तेरा लाख पंच्याहत्तरचे आम्हाला व्यवस्थित रिसीट दिलेली आहे आणि पाच लाख कॅश म्हणून घेतलेले होते, ते व्यवस्थित आम्हाला रिसीट भेटलेले नाही आहे पाच लाखाचं. आणि आम्ही आमचं पूर्वीच्या मार्केटला ए क्लासमध्ये दुकान होतं आमचं, आणि आम्ही ए पी एम सीमध्ये दुकान घेतलं म्हणून आम्हाला डीमध्ये एकशे अठ्ठावीस नंबर लास्ट कोपऱ्याला दिले होते.
त्यात नैसर्गिक व्हेजिटेबल व्यापारी. पूर्वी आमच्या वडिलांच्या काळापासून जे रविवारपेठ मार्केट होतं तिथून आम्ही शाळा पण करायचा, व्यापार व्यवहार पण करायचा. त्यानंतर market cantonment vegetable market merchant association यांच्या ताब्यात इकडं कॅन्टोन्मेंटमध्ये आला. माजी चेअरमॅन पावशे होते. त्यानंतर बॉडी चेंज झाली. त्यानंतर यांनी काय काय कारभार केले. दोन हजार सातपासून आम्ही सर्वजण पैसे भरत होतो. एक क्लास म्हणून रशीदवर दिलेला आहे सगळ्यांच्या आमच्या चौदाच्या. आणि चौदा लोकांना तुम्ही त्रास करून दुसऱ्यांना दुकान देऊन आणि आपण स्वतः दोन दोन तीन तीन दुकान घेऊन आमचं पोट भरायचं कसं? आणि गोवा ब्लॉकमध्ये घालून ठेवला आहे तुम्ही. गोवा ब्लॉक या तीनशे स्क्वेअर फूट यांची दुकाने एक हजार स्क्वेअर फूट आणि मोक्याच्या ठिकाणी जिथे पाहिजे तिथे. आणि दुसऱ्याला काय केलं आहे, ड्रॉ लॉटरी टाईप, हेच घ्यायचं हेच काढायचं. हे कुठं न्याय न्याय कुठला आहे? एवढा मोठा अन्याय आम्ही तीन वर्ष झालं सहन करायला. आणि दोन हजार सात काळी आमची परिस्थिती नव्हती भरायची, इकडून तिकडून सोनं विकूनसुद्धा आम्ही पैसे भरले आहेत. नंतर आमचे वडील आमचे वडील दोन हजार एकवीसमध्ये त्यांचं निधन झालं. त्यानंतर मी आम्ही कंटिन्यू केलेलं आहे आणि मेंबरशिप म्हणून आम्हाला घेतो म्हणून सांगितलं, सगळं सगळं झालेलं आहे. परंतु याने आम्हाला दुकान पण देत नाहीत, मेंबरशिप पण देत नाहीत आणि हिशोब पण देत नाहीत. हिशोब आत्ता बघूया, नंतर बघूया, ते टेक्निकल प्रॉब्लेम आहे, इश्यू आहे, ते आहे, सगळं राहणारच की हिशोब द्यायला नको. मग हे आमची एक विनंती आहे, ते त्यांनी द्यायला पाहिजे. हे चेअरमनला पण कळायला पाहिजे. चेअरमन त्यांनी ह्याच्या ह्याच्यावर काय आहे ते निर्णय तुम्ही आम्हाला लवकर कळवा.